नमस्कार मंडळी, सर्वात आधी तुम्हा सर्वांना thank you बोलायचं आहे. आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत आणि याचा मला फार आनंद होतोय. त्याच्यापेक्षा सर्वात मोठा आनंद की मी जे अनुभव घेतले, जे तुम्हाला सांगितलं, त्याच्यामधून तुमचा वेट लॉस होत आहे, हा सर्वात मोठा आनंद आहे. पण आत्ता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये सर्वांना आपलं वजन मेंटेन ठेवायचं असतं, पण प्रत्येकाला भूक लागत असते. आता भूक लागली तर खावं लागतं, कारण पोटमारा करणं आपल्या ह्याच्यामध्ये बसत नाही. एक आयुष्य मिळालं आहे, खाऊन पिऊनच काढायचं आहे. पण आज मी तुम्हाला असं, तुम्ही त्याला मुखवास म्हणू शकता किंवा एक स्नॅक म्हणू शकता. स्नॅक नाही म्हणता येत, पण असं की तुम्ही आपल्याला कसं होतं माहिती आहे का, आधीमध्ये जेव्हा भूक लागते तेव्हा जर क्रेविंग झाल्या ना तर आपल्याला काय साध्यासुध्या क्रेविंग होत नाहीत, काहीतरी चटपटीत छानसं असं खाऊ वाटतं. आता ज्या गोष्टी गोड असतात त्या तर आपण शक्यतो, म्हणजे मी तर टाळतेच शक्यतो. एक ग्लास पाणी पिल्यानंतर जर वाटलं की क्रेविंग कमी झाली आहे तर आपल्याला ॲक्च्युली भूक लागलेलीच नसते. म्हणजे आपल्याला जेव्हा क्रेविंग होते तेव्हा आपल्याला असं काहीतरी छान असं चिप्स किंवा शेव किंवा एखादी भेळ करून असं काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होती, चटपटीत, किंवा ज्याचं त्याला एखाद्याला गोड आवडते, एखाद्याला चटपटीत, पण वेगळंच खाऊ वाटतं. घरातली भाजी चपाती सोडून वेगळं खाण्याची इच्छा होते जेव्हा आपण ऑलरेडी भाजी चपाती खाल्लेली असते. आता असं होऊ नये आणि आपलं आपल्या मेटाबॉलिझमवर कंट्रोल राहावा किंवा आपली पचनक्षमता आहे ती व्यवस्थित चालावी, आपल्या आपल्या भुकेवर कंट्रोल राहावा किंवा आपण जे काही खाऊ त्याच्यातून आपल्याला फायबर्स मिळावेत किंवा आपल्याला भूक लागू नये. आपलं काय म्हणतो ते आपण एक स्वतःच्या मनावर कंट्रोल राहावा आणि मनाचं सॅटिस्फॅक्शन पण व्हावं की बाबा मी खाल्लेलं आहे, माझं पोट भरलेलं आहे. पोटमारा करून तर कधी वजन कमी होतच नाही, पोटभर खाऊनच वजन कमी मी करून दाखवलेलं आहे तुम्हाला, कारण आपल्याला आपला आहार माहीत असतो. तर मी तुम्हाला असा मुखवास सांगणार आहे किंवा एखादं स्नॅक म्हणू शकता तुम्ही, ते चमच्याभर खाल्लं ना आणि एक ग्लास पाणी पिलं ना तुम्हाला खरंच बरं वाटणार. आणि हे आदल्यामधल्या वेळेत पण दिवसभरात लिमिटेड 1 ते 1.5 चमचा तुम्ही खाऊ शकता, त्यांना काही तोटा वगैरे होत नाही. हा मी ऑलरेडी खाल्लेला आहे, पण मी आधी विकतचं खायचे, आता मी घरी बनवून खाते आणि एकदम चविष्ट लागतं. तुम्हाला मी त्याची रेसिपी पण दाखवणार आहे. त्याआधी तुम्हाला मी सांगते की याचे फायदे काय आहेत. तर याच्यामध्ये फायबर्स भरपूर असतात आणि चावून चावून कोणती गोष्ट चावून चावून खायची, हे जरी खाल्लं तरी तुम्ही चावून चावूनच खायचं. याच्यामध्ये फायबर जास्त असतात, ज्याच्यामुळे की तुम्हाला भूक लागत नाही. भूक लागत नाही इन the sense कसं होतं, थंडीच्या दिवसामध्ये जरी आपण 1 वाजता जेवलं ना तरी आपल्याला 2-2:30ला परत काहीतरी खाण्याची इच्छा होते, कारण थंडीमध्ये आणि पाणी ऑलरेडी कमी पिलं जातं कारण थंडी असते. तर मी काय प्रेफर करते माहिती आहे का, मलासुद्धा थंडीमध्ये जमत नाही म्हणजे थंड पाणी वगैरे, मी आपलं प्रत्येक वेळेला थोडंसं कोमट पाणी करून पिते. तर कोण कोण असं पिते हे कमेंट करून सांगायचं आहे, तर खूप जणांना थंडीचा त्रास होतो, मलासुद्धा. मी आता म्हणू शकते की थंडीमध्ये भूक लागतेच, खरंच लागते. तुम्हाला लागते का? थंडीमध्ये भूक लागतेच. उन्हाळ्यामध्ये जात नाही आपल्याला जेवण, कारण जास्त पाणी पिलं जातं. पण ह्याच भुकेवर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला हे खायचं आहे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये ना झिंक असतं की ज्याला पिंपल्स वगैरे येतात का नाही, किंवा ज्याची त्वचेमध्ये पण तुम्हाला माहिती आहे कोणाला फोड्या येतात, कोणाची स्किन ड्राय पडते किंवा असतात प्रत्येकाला चेहऱ्यानुसार काय काय प्रॉब्लेम असतात, तर ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतात. म्हणजे पिंपल वगैरे याच्यामध्ये येत नाहीत. स्किनसाठी सुद्धा खूप चांगलं असतं. ह्याच्यामध्ये ना ट्रिप्टोफॅन एक इन्ग्रेडियंट असतो की ज्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, ज्यांना स्ट्रेस येतो, स्ट्रेस आला की झोप लागत नाही. आता झोप लागत नाही मग सगळं आपलं पुढचं बिघडतं. आणि वजन कमी करताना झोपणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं. झोपेमध्ये सुद्धा आपल्या भरपूर कॅलरीज बर्न होतात, तर झोप छान लागते. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मी आज खाल्लं आणि मला संध्याकाळी झोप लागेल किंवा ती एक मेडिसिन आहे, नाही, आपल्याला मेडिसिनकडे वळायचं नाही आहे. आपल्याला जे आहे ते घरगुती आयुर्वेदिक पद्धतीनं करायचं आहे. रिझल्ट जरी उशिरा येत असला तरी रिझल्ट येतो. मी प्रत्येक गोष्टीमध्ये जे काय फॉलो केले ते अभ्यास करून आयुर्वेदिक पद्धतच फॉलो केलेलं आहे. अजिबातसुद्धा कुठल्या वेगळ्या वाटेला मी गेलेली नाही आहे. त्यामुळं मी जे केलं आहे तेच मी तुम्हाला सांगत असते. तर हे एवढे सगळे फायदे आहेत. भूक कंट्रोलमध्ये राहते, वजन नियंत्रणामध्ये राहतं, फायबर जास्त असल्यामुळे सारखे सारखे भूक लागत नाही. तर मी याची तुम्हाला रेसिपी दाखवते. असं तुम्ही करून डब्यामध्ये भरून ठेवा आणि कधी खायचं ते तुम्हाला मी सांगते. आता तुम्ही जेवला वगैरे सगळं तुमचं झालं, ज्या वेळेला तुम्हाला 4 साडेचारच्या दरम्यान, 5 साडेपाचला तर आपण छोटासा नाश्ता करतोयच, स्नॅक काहीतरी खातोय, पण ज्या वेळेला तुम्हाला क्रेविंग होते, अगदीच काहीतरी तोंडात टाकलं पाहिजे, तेव्हा हे एक चमच्यावर टाका आणि एक वर एक ग्लास पाणी प्या. असं त्याला फिक्स टायमिंग नाही आहे की उपाशीपोटी खा, झोपताना खा, नाही. तुम्हाला दिवसभरात जेव्हा कधी क्रेविंग होईल, 4 वेळा होत असेल दिवसभरात तुम्हाला, तर तुम्ही 4 वेळा अर्धा अर्धा चमचा खा. जास्त प्रमाणात खाऊ नका, त्यांना काही त्रास वगैरे होत नाही, पण तुमचं संपवून जाईल, परत तुम्हाला 4 दिवसांनी बनवायला लागेल. एक शरीराला तशी सवय लागा की अर्धा चमचा आत्ता, परत दुसऱ्यांदा क्रेविंग झाली फक्त चावून चावून खायचं आणि वरून पाणी प्यायचं. त्याचे काही तोटे नाही आहेत, भरपूर बेनिफिट आहे. तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते, तसं तुम्ही करा आणि एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि चवसुद्धा एक नंबर लागते, तुम्ही बघा. तर बघा, तुम्ही कोणत्या जरी दुकानामध्ये मार्केटमध्ये गेला ना तर तुम्हाला ह्या बिया मिळतात. आता काय करायचं माहिती आहे का, एक अर्धा चमचा मीठ घ्यायचे. आता तुम्ही किती आणताय, मी इथं 50-50 ग्रॅम आणलेले आहेत. अर्धा चमचा मीठ घेतले आणि ते पाण्यात मिक्स करून घेतले. जसं की आपण फुटाणे वगैरे भाजतो ना घरचे आपले चणे, तसंच करायचे. फक्त आता बघा कोणते कोणते सीड्स घेतलेले आहेत मी इथं. तर हे आहेत पंपकिन सीड्स, भरपूर फायबर्स असतात. 50 ग्रॅम पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. नंतर हे घेतलेले आहेत 50 ग्रॅम Sunflower seeds. आणि नंतर मी घेते हे मगजबी. मगजबी तर तुम्हाला माहीत असेल, पनीरमध्ये वगैरे आपण टाकतो. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एक म्हणलं ना तर एक 100 रुपयामध्ये येतात हे सीड्स. याच्यामध्ये ना तुम्हाला जरी वाटलं तरी तुम्ही काळे तीळ टाकू शकता, पण त्याच्यामुळे एक वेगळी टेस्ट लागते. हे जर नुसतं खाल्लं तर त्याची चांगली चव लागते, म्हणून मी याच्यामध्ये काळे तीळ किंवा जवस टाकलं नाही. जवस सेपरेट छान लागतात म्हणून, कारण ना असं थोडंसं जवसमध्ये असं जेल असल्यासारखं असतं, त्याच्यामुळे थोडीशी चव बदलू शकते, म्हणून हे मी सेपरेटच असं सगळं वेगळं वेगळं करून ठेवते. तर हे जे सीड्स आहेत याची मी लिंक तुम्हाला खाली टॅग करते. तुम्हाला जर मागवायचे असतील तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. तर हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं आहे आणि खरपूस असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही आहे, कारण की ते करपतं लगेच. त्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण गेलं पाहिजे, म्हणजे त्याला बुरशी वगैरे लागणार नाही. व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे खरपूस भाजलं ना की थंड व्हायला ठेवायचं आहे आणि एखाद्या झाकणबंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला इच्छा होईल काहीतरी खाण्याची, क्रेविंग्स होतील, तेव्हा हे खायचं आहे. त्यातले अर्धा चमचाभर, म्हणजे आता मी हे बनवलं आहे ना, मला हे आठवडाभरच जाईल, आठवडा ते किंवा जास्तीत जास्त 10 दिवस. तर असं मस्त थंड झाल्यानंतर एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचे.